मित्रांनो, साधा स्वभाव म्हणजे नेमकं काय हो? तर शांत असणं, नम्र असणं, कोणाचाही वाईट विचार न करणं आणि कोणालाही न दुखवणं. आपल्याला असं वाटतं याच आपल्या साध्या स्वभावामुळे कुणीही आपला डिसरिस्पेक्ट करणार नाही. सगळी लोक आपला आदर करतील, आपली नाती अजून मजबूत होतील. पण खरं सांगा, प्रत्यक्षात असं घडतं का? नाही हो, असं नाही घडत. विनाकारण लोक आपल्याला त्रास देतात, आपल्याला कमी लेखतात आणि कधी कधी तर आपला स्वाभिमानही डागलला जातो. तर मग नेमकं करायचं काय? हा साधेपणा कसा जपायचा आणि या जगात नेमकं कसं वावरायचं? याच प्रश्नाचं उत्तर घेऊन मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर आले. नमस्कार, मी तनिष्का तुम्हा सर्वांचं आपल्या आपुलकी विचारांची आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, साधेपणा ही वाईट गोष्ट नाहीये. साधेपणा हा आपल्या व्यक्तिमत्वाचा एक अतिशय सुंदर पैलू आहे, ज्याचा धोका आपल्याला तेव्हाच निर्माण होतो जेव्हा आपण आणि आपला स्वाभिमान, आपला साधेपणा इतरांच्या गरजांपुढे झुकवतो. लोक काय करतात, यामुळे आपल्याला सहजरित्या हलक्यात घेऊन जातात, आपल्याला कमी लेखतात, त्यामुळं आपला स्वाभिमान कमी होतो आणि आपलं महत्त्व कमी केलं जातं. मग इथे आपल्याला बराच भावनिक त्रास होतो. याचमुळं आपल्यातली जी नाही म्हणण्याची क्षमता आहे ती कमी होते. आपलं भावनिक शोषण केलं जातं. सहजरित्या लोक आपल्याला हलक्यात घेतात, कमी लेखतात, आपल्याकडून अपेक्षा ठेवतात. लोकांना माहीत असतं आपल्याकडून जर अपेक्षा ठेवल्या, एखाद्या साध्या स्वभावाच्या व्यक्तीकडून जर आपण अपेक्षा ठेवल्या ना, तर त्या व्यक्तीला त्या अपेक्षा पूर्ण नाही केलं की त्याची त्यालाच वाईट वाटतं. म्हणून लोक काय करतात, अरे आपल्याकडून खूप अपेक्षा करतात जेणेकरून आपण त्यांना नाही म्हणत नाही. आणि आपल्याला काय वाटतं, अरे आपण जर त्यांना नाही म्हटलं तर वाईट वाटेल, आणि लोक याचाच गैरफायदा घेतात. आपल्याला असं वाटतं आपण नाही म्हटलं तर नात्यांमध्ये फार मजबूतपणा येईल, पण खरं सांगायचं तर लोक आपल्याला टेकन फॉर ग्रँटेड घ्यायला सुरुवात करतात. यामुळे आपल्यातला आत्मविश्वास कमी होतो, आपल्यातला स्वाभिमानाचा अभाव निर्माण होतो. बऱ्याचदा काय होतं, आपण कुटुंबामध्ये ज्यावेळेस डिस्कशनसाठी बसतो किंवा फ्रेंड सर्कलमध्ये असतो, जर आपला साधा स्वभाव असेल ना तर आपलं मत कुठेही ग्राह्य धरलं जात नाही. ते म्हणतात, अरे याला काय विचारायचं, याला काहीच वाटणार नाही आपण एखादा निर्णय घेतला तरी. आणि मग आपल्याला कुठेतरी वाईट वाटत असतं, आपल्यातला कॉन्फिडन्स कमी होतो. मग अशा वेळेस नेमकं काय करायचं, आपला हा साधेपणा नेमका कसा हँडल करायचा आणि त्याचा कसा योग्य वापर करायचा? तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या आयुष्यात काही गोष्टींसाठी मर्यादा ठरवा. जिथे नाही म्हणण्याची गरज आहे तिथे स्पष्टपणे नाही म्हणा. जिथे नकार द्यावा असं वाटतं तिथे नकार द्या. मी म्हटलं ना, जर एखाद्या व्यक्तीचा साधा स्वभाव असेल तर लोकांना माहीत असतं की याला एखादा काम सांगितलं, याच्याकडून एखादी अपेक्षा ठेवली तर तो व्यक्ती त्याला नाही म्हणणार नाहीये, कारण याचा स्वभाव साधा आहे. आणि आपण पण त्याचाच कॉम्प्लेक्स घेत बसतो की जर मी नाही म्हटलो तर त्याला काय वाटेल, तिला काय वाटेल, लोकांना माझ्याबद्दल काय वाटेल. आणि मग आपण आपल्या मनाविरुद्ध काम करायला सुरुवात करतो. आपला स्वाभिमान जपा, कुठेही जा पण आपला स्वाभिमान जपा, स्वाभिमानान राहा, आपलं मत स्पष्टपणे मांडायला सुरुवात करा. तुम्हाला वाटतंय ते स्पष्टपणे बोला. मनात गोष्टी साठवून ठेवू नका. लोकांना काय वाटेल याचा कधी विचार करू नका. इतरांच्या गरजा, भावना यापेक्षा स्वतःच्या गरजा आणि भावनांना जास्त महत्त्व द्यायला शिका. इतरांच्या भावनांना काय वाटेल, आपण असं वागलो तर त्यांना वाईट वाटेल का, यापेक्षा इतरांमुळे आपल्याला वाईट वाटलं नाही पाहिजे याची जास्त काळजी घ्या. हो, जिथं गरज आहे तिथं मदत करा, जिथं एखाद्याला सांत्वन करायची गरज आहे तिथं करा, पण तुमचा साधेपणा जपत असताना तुमच्यातला कॉन्फिडन्स कमी होऊ देऊ नका आणि स्वतःला जास्तीत जास्त प्राधान्य द्यायला सुरुवात करा. चार चौघांमध्ये असताना ठामपणे स्वतःचं मत मांडायला सुरुवात करा आणि जिथे नाही मांडायचं तिथे नाही म्हणा. तुम्हाला असं वाटलं असेल मी या व्हिडिओमध्ये दोनच गोष्टी जास्त सांगितल्यात, स्वतःचं म्हणणं ठामपणे मांडा आणि नाही म्हणायला शिका. पण खरं सांगायचं तर या दोनच गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. जर आपण नाही म्हणायला शिकलो तर आपोआप आपण स्वतःच्या म्हणण्याला प्राधान्य देतो आणि जर आपण आपलं म्हणणं ठामपणे मांडायला सुरुवात केली ना तर आपल्या विचारांना योग्य दिशा मिळते आणि लोकांना आपलं महत्त्व कळतं. लोकांना कळतं की यांनाही यांचं मत आहे. सो बेटर वे, तुम्हाला जिथं वाटतंय तिथं नाही म्हणा, जिथं गरज आहे तिथं तुमचं मत स्पष्टपणे योग्य शब्दात मांडायला सुरुवात करा, जेणेकरून तुमच्या स्वाभिमानाचा, तुमच्या आत्मविश्वासाला कुठेही धक्का लागणार नाही, कुठेही तुमचा स्वाभिमान डागलला जाणार नाही आणि तुमच्यातला साधेपणा तसाच जपून राहील. तर मित्रांनो, हा होता माझा आजचा व्हिडिओ. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि तुम्हाला माझ्या आजच्या व्हिडिओबद्दल नेमकं काय वाटतंय हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Thank you for watching my video. Stay tuned for the next video.